भाग तिसरा. हा पुढे वाचून घेऊ. त्या मूर्तीमधील दैवत त्या स्पर्श करणाऱ्या स्त्रीस, त्याच्या अगोदर वाचू का जरा? स्त्री मानव ही जर कोणत्याही दैवताच्या मंदिरामध्ये गेली, हम्म धार्मिक स्थळी गेली, अगर त्या मंदिरामधील दैवता स्पर्श केला, पूजा अर्चा केली असता त्या दैवताला त्या स्त्रीने स्पर्श केल्यामुळे त्या दैवतास अतिशय त्रास होत असतो. त्या मंदिरामधील दैवत तसेच त्या मूर्तीमधील दैवत त्या स्पर्श करणाऱ्या स्त्रीवर रागावते. हम्म त्या स्त्रीवर ते दैवत अतिशय क्रोधिष्ठ होत असते व त्या दैवताचा त्या स्त्रीस त्रास छळवणूक सुरू होत असते. म्हणजे जर तुम्ही पाळलं नाही तर बघा किती त्रास होतो. तसेच त्या स्त्रीच्या शरीरामधील वास्तव्य करून असणारे श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत यांना त्रास होत असतो, तेव्हा त्यांना देखील त्या दैवताचा त्रास होत असतो. उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत यांना त्या दैवताचा पण त्रास होतो. त्यामुळे स्त्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत हे त्या स्त्रीवर रागावतात, क्रोधिष्ठ होतात व त्या स्त्रीस सर्व प्रकारे त्रास छळवणूक सुरू करतात. अशा प्रकारे त्या स्त्रीस त्या मंदिरामधील दैवतांचा तसेच स्त्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत यांचा या प्रकारे त्या दोघांच्या त्या स्त्रीस सर्व प्रकारे त्रास छळवणूक होण्यास सुरुवात होते. म्हणून त्या स्त्रीने दर महिन्याची मासिक पाळी म्हणजे विटाळ तसेच बाळंतपणामधील विटाळ या फक्त चारच दिवसाच्या काळामध्ये अतिशय काटेकोरपणे सावधगिरीने पावित्र्य राखणे अतिशय महत्त्वाचे तसेच आवश्यक असते. आलं लक्षात? अतिशय महत्त्वाचं आहे. आलं का लक्षात? चारच दिवस विटाळ असतो.
म्हणजे आपण ते बा- सव्वा महिना.
आपण सव्वा महिना पाळतो वगैरे तशी काय आवश्यकता नसते, ज्याला पाळायचं ते पाळून द्या. पण चार महिने आपलं चार दिवस ही शक्ती त्या स्त्रीच्या शरीरामध्ये असते, ती शरीरामध्ये थांबवून ते विटाळ बाहेर काढत असते. त्यामुळे आपण त्या स्त्रीला स्पर्श करू नये.
म्हणजे बाजूलाच बसवावं, स्पर्श करायचा नाही. आपण जर स्पर्श केला तर त्या शक्तीला स्पर्श होतो. दहावे पंचमहाभूते त्यांना स्पर्श होतो. मग तो त्रास त्या स्त्रीला पण देतात आणि आपल्याला पण देतात. मग त्याच्यामुळे आपण स्पर्श करायचा नाही. त्यांनी पण एका बाजूला बसून राहायचं चार दिवस. पाचव्या दिवशी तुम्ही बाहेर जाऊ शकता, अगदी कुठल्या मंदिरात पण जाता येत, देवाची पूजा पण करता येते पाचव्या दिवशी. मग त्याला त्या मुलीला काय, त्या स्त्रीला काय त्रास होत नाही. आपण म्हणतो ना सव्वा महिना यायचं नाही, मंदिराच्या आत यायचं, ते चुकीचं आहे. ते तब्येत असेल व्यवस्थित तर चार दिवसात ती येऊ शकते, पाच मिनिटात. हम्म आलं का? स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप यांच्या समोर स्त्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत हे थांबलेले असताना स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीपासून त्रिशूळ, कमंडलू, सुदर्शन चक्र, शंख, डमरू, नांगर, मुसळ, दोरखंड, साखळदंड, चिमटा, काठी, दांडपट्टा, पाल, घुस ही शस्त्रे निर्माण झाली. म्हणजे पाल, घुस हे पण त्यांचं शस्त्र आहे. हा, ती शस्त्रे श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत यांना दिली. त्यानंतर त्यांच्या डाव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने गिधाड पक्षी या पक्षाचं रूप धारण केलं. गिधाड पक्षी माहिती आहे ना? श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप यांनी श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत यांना गिधाड पक्षी वाहन दिलेला आहे. त्यानंतर श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत यांनी ज्योतीचे रूप धारण केले व ती ज्योत श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या बाजूला थांबली. म्हणजे आजपर्यंत आपण काय काय बघितलं बघा. मूळ नऊ नऊ शक्ती बघितल्या आहे ना, नऊ काळ राक्षस बघितले, सव्वीस पंचमहाभूत म्हणजे प्रमुख आणि उपप्रमुख, उपप्रमुख दहा, प्रमुख एक, याप्रमाणे आपण बघितलं सगळं. म्हणजे नऊ काळ राक्षस, सव्वीस पंचमहाभूत. आता ते उप म्हणजे यांचं कार्य संपलं. कोणाचं?
पंचमहाभूतांचं आता इथून पुढं पुढची स्टोरी चालू होईल उद्यापासून. म्हणजे मूळ कथा जी आहे ना, आता यांचं आपलं कार्य झालं, म्हणजे मूळ शक्ती कशा निर्माण झाल्या त्या बघितलं. अजून ते हे उपप्रमुख, प्रमुख, मूळ शक्ती, नऊ काळ राक्षस, सव्वीस पंचमहाभूत हे सगळी झाली. आता उद्यापासून पुढचं चालू होईल. मग आजचं आलं का लक्षात, का सांगू परत काय? प्रत्येक स्त्रीला मुलीला फक्त दहा दिवस विटाळ असतो. किती दिवस? दहा दिवस. चार दिवस. चार दिवस विटाळ असतो. चार दिवसामध्ये पूर्णपणे अलिप्त राहणे, कोणालाही स्पर्श करू नये. म्हणजे झाड वनस्पती जरी असलं तरी त्यांच्या शरीरातला विटाळ हे बाहेर काढतात. नर व मादी वनस्पती असते त्यांचं. पशु पक्षी प्राणी सूक्ष्मजीव जंतू त्यांच्यात पण नर आणि मादे असतात, त्यांचाही संभोग घडवून आणतात, इच्छा उत्पन्न करतात त्यांच्या शरीरात प्रवेश करून, त्यांची वंश थोडक्यात वंश परंपरा वाढवतात ते. पण अतिशय त्यांना त्रास होतो आपला. त्यामुळं प्रत्येकाने जेव्हा आपल्या घरामध्ये कोणाला अडचण असेल तेव्हा त्यांना सरळ बाजूला बसवणे, स्वयंपाक करणे, दुसऱ्याने त्यांना वाढणे, त्यांना चुलीजवळ जाऊन द्यायचं नाही, देवाजवळ जाऊन द्यायचं नाही, कोणाला स्पर्श करायचा नाही. असं जेवढं पाळता येईल तेवढं पाळलं पाहिजे. कारण त्यांच्या शरीरामध्ये उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे वास्तव्य करून थांबून असतात चार दिवस. पाचव्या दिवशी निघून जातात. तोपर्यंत ते चार दिवसात तुमचा त्यांच्या शरीरातला जे ना मादी असती संपूर्ण विटाळ बाहेर काढतात. पाचव्या दिवशी ती कुठल्या मंदिरात जाऊ शकते, तिची तब्येत व्यवस्थित असेल तर. म्हणजे नाही का आपण म्हणतो यायचं नाही आत, हे नाही, तसं नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टीने काय त्रास होत नाही.
बारा दिवस पण नाही, चार दिवस.
फक्त चार दिवस पाळायचे असतात. आपण बारा दिवस, सव्वा महिना, दोन महिने पाळू जाऊन ते डोक्याला ताप नको.
त्रास नको.
तसं पण तसं नाहीये. ठीक आहे, आता उद्यापासून आपलं पुढचं चालू होईल. हा, थांबायचं. तीन व्हिडिओ झाले ना, करा.